असल महाराष्ट्र में आप सभी का स्वागत है मेरे भाइयों आज नांदेड़ में कांग्रेस को लगा बड़ा झटका मोहन अन्ना हमरडे राष्ट्रवादी अजित पवार गए शामिल अजित पवार के हाथों अट्ठावी तारीख को होगा प्रवेश प्रतापराव पाटिल ने पत्रकार परिषद में बताया मोहन अन्ना हमरडे की परवेश हुई और इस प्रवेश पे उनका क्या कहना है जरूर सुने अट्ठावी तारीख राष्ट्रवादी कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा नांदेड जिल्ह्याचा दौरा आहे त्या दौऱ्याच्या दिवशी नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा अंबर्डे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या सोबत प्रवेश होणार आहे पाच वर्षामध्ये किंवा पाच वर्षाच्या पूर्वी त्यांनी अनेक वर्ष राजकारण करताना त्यांच्यासोबत जे जे सहकारी होते दे ते देखील प्रवेश करणार आहेत दादांच्या आगमनाच्या नंतर त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश होईल आमदार केला ती काँग्रेस घेतला ज्या काँग्रेसने दोन हजार एकोणीसला मला विधानसभेचं तिकीट देऊन आमदार झालो आणि ते पाच वर्ष मी जनता जनाची सेवा केली आणि चांगल्यापणे त्याची सेवा केली सेवा केल्यानंतर दोन हजार चोवीसला तिकीट भेटलं आणि तिकीटमधील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाला धगाबटा दिल्यानं ह्या ठिकाणी माझी हार झाली आणि त्या हारला मी कुठंतरी नवीन काहीतरी करायला पाहिजे कार्यकर्त्या साठ हजार मतदान पडलं होतं आणि मी दोन हजार सातला राष्ट्रवादीचा उपसभापती होतो दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत तिकीट भेटेपर्यंत राष्ट्रवादी होतो त्यामुळे मी स्वर्गही घर वापसी देण्याचा निर्णय घेतला जेणेकरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे सगळ्याचे एक कामच चांगल्या प्रकारचे होती त्याकरता मी आज राजाचे नेते राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या नांदेडमधील यांच्या हजेरीत सर्वांना आम्हाला मला, मला माझ्या सर्व चिंतकांना माझ्या कार्यकर्त्यांना होम गार्डनमध्ये ते प्रवेश देणार देणार्थ आम्ही प्रवेश घेणार आहोत Uh, कोण कार्यकर्ते आहेत uh, तुमचं विधान परिषदेमध्ये तुम्ही विरोधात मतदान केलं असा अप्रचार झाला होता हे तेच कार्यकर्ते आहेत का स्थानिक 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 असं काही झालं नव्हतं असं कोणाचंही तिकीट असं उशिरा झालं नव्हतं हे फक्त राजकारण खेळला गेलं सहा महिन्यापासून माझ्यासंग राजकारण खेळल्या गेल्यामुळं मी हा निर्णय घेतला पण आता तुमचे गॉडफादर अशोक चव्हाण आहेत का असं आत्ताही आहे नाही गॉडफादर तीन नेते होते त्याने तिकीट दिलं तर ते आम्हाला आदरणीय आहेत हा विषय राजकारणाचा आहे आदरणीय त्याच्याबद्दल काही लोकमत नाही चव्हाण साहेब भाजपामध्ये आहेत मग भाजपामध्ये न जाता राष्ट्रवादी नाही मी काँग्रेसमध्ये होतो तेव्हा आमदार होतो भाजपाचा विषयच नाही काही भाजपामध्ये काही नाही भाजपाची विचारसरणी वेगळी माझी विचारसरणी वेगळी आणि त्या विचारसरणी आपण मागतो कोण कोण आहे माझ्यासोबत सरपंच माझी सरपंच जिल्हा परिषद सदस्य माझी पंचायत समिती सदस्य नगरसेवक आणि जे मी माझ्याजवळ आज दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत राष्ट्रवादीमध्ये के केलेले कार्यकर्ते सर्व आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत मुस्लिम नगरसेवक तुमच्यासोबत होते ते पण येणार की काय आता हे आज सर्वप्रथम आज मी तुमच्यासमोर पत्रकार परिषदेनं आम्ही जाहीर केलं आणि इथून आता मुस्लिम नगरसेवक जे काही त्याच्या विचारपूस कराल आणि ते बी येतील आणि आज तुमच्या माध्यमातून हे सगळ्याला सांगतो आजीदादाचे विचार माझे विचार सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो ज्यांनाही मी प्रत्यक्ष बोलणारच आहे विचारलंच आहे आणि त्यांना कोणी विचारलं असेल विचार भेटलं नसेल त्यांना एवढीच माझी ज्यांना अजिदाच्या नेतृत्वावर माझ्या नेतृत्वावर ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करा असे या ठिकाणी आवाहन करतो ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला आणि शेअरही करा